राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आज मित्रांनो तुम्हाला उभं राहून सोपे व्यायाम करायचे, उभं राहून तुमचं वजन कमी करायचं आहे, उभं राहून तुमचं पूर्ण शरीराचं फॅट कमी करा. मित्रांनो तुमचं वजन आता ऐंशीच्या वरती गेलं आहे, कोणाचं साठ आहे, कोणाचं सत्तर आहे आणि मग ते तुम्हाला पन्नास पंचावन्नपर्यंत आणायचं आहे. मग असे सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करून तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारे व्यायाम आहे आणि तुम्ही त्याचप्रमाणे तुमचं वजन, तुमचं पोट कमी करू शकता. मित्रांनो व्यायाम सोपे जे डायरेक्टली तुमचं फॅट, डायरेक्टली तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे. सोपे आहेत, कोणी करू शकतं ह्या पद्धतीनं. तर लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, हातांना या पद्धतीनं फक्त करायचं आहे, पाय उचलायचा आहे हे बघा या पद्धतीनं आणि दोन्ही पाय दोन्ही हातांना पायांमधून वरती घ्यायचं. हे बघा व्यायाम सोपा आहे पण तो तुम्हाला रिझल्ट देणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्ही व्यायाम करा. पहिल्या दिवशी कोणताही व्यायाम केल्यानंतर थोडा त्रास होणार, पाय उचलणार नाही, पण मग हा व्यायाम तुम्ही दोन दिवस तीन दिवस कंटिन्यू करा. बघा एक वीकपर्यंत म्हणजे एक एक आठवडा तुम्ही जर हा व्यायाम केला ना मित्रांनो तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटणार आहे, म्हणजे भेटणार. हे बघा या पद्धतीने फक्त थोडंसं तिरपा घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. व्यायाम सोपे जे तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारे, पूर्णपणे तुम्हाला बारीक करणारे व्यायाम आहे मित्रांनो. यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त हे बघा हातांना वरती घ्यायचं आहे आणि पूर्ण तुमच्या डाव्या पायाला उजव्या पाय उजव्या साईडकडून डाव्या पायापर्यंत तुम्हाला खाली जायचं आहे. हे बघा या पद्धतीने तुमचं पूर्णपणे कंबर, तुमचं पूर्णपणे पोट कमी करायला हा व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. पण हा व्यायाम, हे सगळे जेवढे व्यायाम देऊ राहिले ना तेवढे व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करायचे आहे, कारण उठल्या उठल्या सकाळी तुमचं पोट खाली असतं, त्याच्यावरती पूर्णपणे परिणाम करणारा व्यायाम असतो. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम, वीस वीसचा सेट घ्या आणि करा. पूर्ण पायापर्यंत खाली यायचं आहे. एक दोन तीन चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत हे या पद्धतीने. आता उजव्या बाजूनं पूर्ण डाव्या पायापर्यंत यायचं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याचाच आता पुढचा व्यायाम देते. आणि आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं तुम्हाला, फक्त पायाला आहे ना तुम्हाला पुढं मागे, पुढे मागून उचलायचा आहे पाय आणि पुढं मागे तुम्हाला फक्त त्याला टॅप करायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. हे बघ, व्यायाम सोपा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांड्यांची चरबी कमी व्हायला, बेंबीपासला फॅट कमी व्हायला ही एक्सरसाइज तुम्हाला नक्की मदत करेल. एक्सरसाइज सोपी, नक्की करून बघा. सेम एक्सरसाइज दुसऱ्या साईडला, फक्त पाय वरती घ्यायचा आहे, परत पाठीमागून तळपायाला टॅप करायचं. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना आहे ना वरती घ्यायचं आहे आणि फक्त थोडंसं हलकंसं खाली बसायचं आहे, परत वरती यायचं आहे, परत हलकंसं खाली बसायचं आहे, वरती यायचं आहे. तुमच्या मांड्यांचा फॅट कमी होणार आहे, तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला हा व्यायाम मदत करणार आहे. व्यायाम सोपा आहे, चाळीस टाईम करायचा आहे, वीस वीसचा सेट घ्यायचा, हातांना वरती घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सगळे सगळे खूप सोपे मित्रांनो. आता यातच मी परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं, फक्त दोन्ही हातांनी तुम्हाला गुडघ्याला टॅप करायचं या पद्धतीने. हे बघा, हात समोरच राहतील तुमच्या आणि गुडघा उचलून तुम्हाला त्याला फक्त हात लावायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सगळेचे सगळे सोपे मित्रांनो, जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करतील. तुमचं पूर्ण शरीराची फॅट आहे, चरबी आहे, ती कमी करायला हे व्यायाम तुम्हाला खूप मदत करतील. फक्त सकाळी उठल्या उठल्या नक्की करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल मित्रांनो तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.